घर दुरुस्तीच्या कामासाठी पाठवलेल्या कामगाराने केले दीड लाख रुपये लंपास. मलवडी तालुका माण येथे घर दुरुस्तीच्या कामासाठी पाठवलेल्या कामगाराने लंपास केलेल्या दीड लाख रुपयांसह कामगाराला तात्काळ अटक करण्याची कामगिरी दहिवडी पोलिसांनी केली आहे. याबाबत दहिवडी पोलिसांनी दिलेली माहिती अशी, मलवडी येथील दशरथ बोराटे यांच्या घर दुरुस्तीच्या कामासाठी असलेल्या दादासो रामचंद्र जगदाळे राहणार शिरवली तालुका माण याने कोणाचे लक्ष नाही हे पाहून बेडमध्ये ठेवलेले एक लाख पन्नास हजार रुपये व त्यांची पत्नी मंगलीचे पर्समधील तीन हजार सहाशे रुपये लांबवले. कुणीतरी पैसे चोरल्याचे लक्षात येताच दशरथ बोराटे यांनी याबाबत दहिवडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. या तक्रारीवरून दहिवडी पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी दत्तात्रय दराडे, महिला पोलीस उपनिरीक्षक चांदणी मोठे व स्वाती धोंगडे, पोलीस उपनिरीक्षक यशवंत जामदार व गुलाब दोलताडे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रकाश हांगे, पोलीस हवालदार नितीन धुमाळ, पोलीस कॉन्स्टेबल आजीनाथ नरबट, महेंद्र खाडे, निलेश कुदळे यांनी गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेऊन दादासाहेब जगदाळे याला अटक केली. तसेच त्याच्याकडून चोरलेली रोख रक्कम एक लाख त्रेपन्न हजार सहाशे रुपये हस्तगत करून जप्त केली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रकाश हांगे करीत आहेत. झुंजार न्यूज महाराष्ट्र कार्यकारी संपादक ओंकार माने.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.